नमस्कार, आपल्याला सोयाबीनची चटणी करायची आहे. बघा, त्यासाठी मी हे सोयाबीन घेतले तर आणि आपल्याला अशी मस्त चटपटीत आणि छान एकदम छान अशी चटणी करायची आहे. तर याला आपल्याला भिजू घालायचं आहे. तर पाणी ओतलं आहे मी, गारच पाणी ओतलं आहे, गार पाण्याने पण छान भिजतं बघा हे. तर बघा याला आपण 15-20 मिनटं भिजून देऊ. तर बघा आपले सोयाबीन आता भिजले असतील. तर हे बघा 15-20 मिनटं झालेले आहेत आपले सोयाबीन भिजू घालून. तर याला असं चोळायचं बघा, असं चोळून घ्यायचं आणि असं चोळलं ना म्हणजे असं चांगलं पिळून घ्यायचे, असं पिळून घ्यायचे चांगले. तर वरती आपण तवा ठेवलेला आहे, असे तव्यावर टाकून द्यायचे. आता तुम्हाला जसे आवड असेल सोयाबीन जसे आवडत असेल तसे तुम्ही भिजायला टाकू शकता, कमी जास्त. तर आम्हाला खूप आवडतात बघा हे सोयाबीन, म्हणजे खूप आवडतात. आम्ही 8 दिवसातून तरी एक भाजी करतोच या सोयाबीनची आणि खूप टेस्टी लागतं बघा. भाकरीबरोबर, चपातीपेक्षा भाकरीबरोबर तर खूप छान लागते ही चटणी. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भिजू घालायचे आणि करायची चटणी मस्त अशी. तर बघा आपले तव्यावर टाकून झालेले आहे. तर याच्यावर आपल्याला आता तेल टाकून घ्यायचं, असं जास्त नाही टाकायचं, असं धारदार सर्व सोयाबीनला लागेल असं तेल टाकायचं फक्त आपल्याला याच्यावर. आणि मस्त असे लाल जरद भाजून घ्यायचे, जळायचं नाही याला, असे लाल लाल जरद भाजायचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेल टाकू शकता याला भाजायला, कारण का आपल्याला मस्त अशी चटणी बनवायची आहे. आणि असे हलवत राहायचं त्यांना, गॅस जास्त मोठा नाही ठेवायचा, छोटाच ठेवायचा, कारण का मोठा ठेवला ना तर लाल नाही होत, ते जळून जातात. आणि असे बारीक ठेवला ना जरा सर मग असे लालसर मस्त भाजते बघा ते. आणि असे खालवर खालवर आपल्याला त्यांना हलवत राहायचं. इतकी भन्नाट चटणी होती ना याची, तुम्ही एकदा जर केली ना तर असे कायम कायम करत राहताल बघा. अशी चटणी खायला एकच नंबर लागते बघा ही. या अशा पद्धतीने आपल्याला लाल करून घ्यायचं याला मस्त बारीक गॅसवर, जास्त मोठा नाही ठेवायचा. तर बघा याला आता लाल होऊन द्यायचं आपल्याला, तोपर्यंत आपण त्याच्यासाठी हे वाटण काढलेलं. तर 2 कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक, इकडे थोडासा 2 चमचे नाश्त्याचे शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे बघा, अशा पद्धतीने कूट केलेला आहे. इकडे हिरव्या मिरचीचे तुकडे केलेत आणि लसूण चेपून घेतलेला आहे. तर आपल्याला असं एवढंच वाटण लागतं बघा. सोयाबीन पण आपण लाल होते, सोयाबीनला असं सारखं हलवत राहायचं, नाहीतर जळतात ते. तर मस्त लाल करून घेऊ आपण आता याला.
तर बघा आपण असे लाल करून घेतलेले आहेत मस्त एकदम. बघा जळालेले तर बिलकुल बिलकुल नाही, तर फक्त लाल केले तर आपण चांगले जवळजवळ 10 मिनटं याला आपण लाल केलेलं आहे तव्यावर. आता याला आपण काढून घेऊ ताटलीमध्ये. तर आता आपण त्याच तव्यावर तेल घालून घेऊ. असं तेल टाकायचं आपल्याला. थोडीशी मोहरी घालू आपण, अर्धा चमचा. हा कांदा टाकून देऊ चिरलेला. कांद्याला आपल्याला मस्त असं लाल करून घ्यायचं छान. तुम्हाला तेल पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता आवडीनुसार तुमच्या. याला पण आपल्याला जवळजवळ 4-5 मिनटं चांगलं लाल करून घ्यायचं. तर अजून थोडंसं तेलाची धार टाकू आपण कांद्यावर, म्हणजे कांदा पटकन लाल होईल. मस्त असा याला पण आपण लाल करू मस्त असं छान लाल करून घ्यायचा. लगेच लाल होतो 5 मिनिटांमध्ये. कलर आपला चेंज व्हायला लागलाय, तोपर्यंत तुम्हाला हे सांगायचं आहे. आता हे सोयाबीन आपण लाल केलेले आहेत ना, तर हे जास्त जर असे मोठे वाटले ना, याचे असे हाताने तुकडे करायचे थोडेसे, म्हणजे मिरचीला कांद्याला एकदम मॅच होतात बघा. असे तुकडे करून घ्यायचे. जर जास्त मोठे वाटत असेल तुम्हाला तरी असे एका सोयाबीनचे 2-2 3-3 तुम्ही असे तुकडे करू शकता. इतकी भन्नाट चटणी लागते ना, तुम्ही बघा एकदा या पद्धतीने चटणी करून हे असे तुकडे करायचे बघा, असे तुकडे करून घ्या. बारीक बारीक तुकडे केले ना तर सगळं एकजीव होतो बघा एकदम मस्त. कांदा मिरची म्हणजे आखाली खायला पण असे, त्यापेक्षा असे तुकडे केले ना तर चटणी खूप छान होते बघा याची. इकडे आपला कांदा पण आता लाल होत आलाय थोडासा. तर या कांद्याला आता आपल्याला लाल झालेला आहे, असा साईडला घ्यायचा, किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही डिशमध्ये काढून पण घेऊ शकता. पण मला अशी सवय आहे बघा, जास्त करून चटण्या मिरच्या मी अशा लोखंडाच्या तव्यावरच करत असते. असं जागा करायची मिरची टाकायला. तर याच्यामध्ये आपण अशी मिरची टाकून घेऊ. आता तिखट मिरची तुम्हाला वाटलं तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची घालू शकता, कारण का आम्हाला खूप तिखट लागतं. त्या मिरचीवर आपल्याला तेल टाकायचं आहे.
कारण का तिखट असल्याशिवाय पोट भरत नाही आणि भाकरीबरोबर चटणी खायची म्हणल्यानंतर थोडीशी तिखटच पाहिजे. तर हिला आपल्याला असं मस्त तळून घ्यायचं आहे. आणि हा लसूण चेपून घेतलेला आहे मी, हा या मिरचीमध्येच आपल्याला टाकून द्यायचा आहे असा, कारण की मिरचीमध्ये होऊन जातो छान लाल असा. हे बघा, असं चांगली थोडीशी उलटी पालटी करून घ्यायची याला. हे बघा, असं मिरची पण आपली तेलामध्ये फ्राय झालेली आहे. हे सगळं आपल्याला एकत्र करायचं, हे असं एकत्र करून घ्यायचं. हे बघा, असं छान फ्राय झालेलं आहे आपल्याला, कांदा पण कच्चा नाही राहिलेला, असा एकदम लाल झालेला आहे, कारण का आपण जवळजवळ 5-7 मिनटं कांद्याला फ्राय केलेला आहे, नंतर मिरची टाकलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला गॅस बारीक ठेवायचा, जास्त मोठा नाही ठेवायचा. त्याच्यानंतर आपल्याला हे सोयाबीन टाकायचं याच्यावर, असं सोयाबीन घालून द्यायचं. तर याच्यावर आपल्याला थोडीशी हळदी घालायची, नाही टाकली तरी चालते, तुम्हाला आवडत नसेल तर नका घालू, पण याच्यावर थोडीशी हळदी टाकलेली आहे मी. आणि हा शेंगदाण्याचं कूट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाण्याचं कूट घाला. मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे याच्यामध्ये. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे याच्यामध्ये, असं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याच्यावर आपल्याला थोडीशी तेलाची धार टाकायची, अगदी थोडीशी टाकायची, आपण हळद घातलेली आहे ना म्हणून आपल्याला थोडीशी तेलाची धार टाकायची याच्यावर. आणि मस्त असं हलवून घ्यायचं याला, आता असं हलवून घ्यायचं. आता तुम्ही याला कढईत पण करू शकता किंवा तुमच्याकडे काय असेल त्याच्यात तुम्ही चटणी बनवू शकता, अल्युमिनियमच्या तव्यावर पण करू शकता. मस्त असे हलवून घ्यायचे आपल्याला सगळी. एक नंबर चटणी बघा ही. कधी काही असं भाजीला नसलं तर आपण ही मस्त चटणी बनवून खाऊ शकता आणि खूप खाताल बघा तुम्ही. ह्या पद्धतीने जर केली ना तर खूप आवडेल तुम्हाला. सगळं आपल्याला असं मीठ बीट मिरची सगळं एकजीव करून घ्यायचं आहे असं. तर बघा आता सगळं एकजीव झालेलं आहे. त्याच्यावरून आपल्याला थोडीशी अशी कोथिंबीर घालायची. हे बघा अशी कोथिंबीर टाकून द्यायची आणि हलवून घ्यायचं आपल्याला, हे असं हलवायचं. सगळं आपलं मिक्स झालेलं आहे.
आता याच्यावर आपल्याला थोडासा पाण्याचा शिपका कसा मारायचा बघा, ह्या पद्धतीने असा शिपका मारायचा कडेने कडेने, अगदी थोडासा नाश्त्याचे दोन तीन चमचे फक्त, जास्त शिपका मारायचा नाही आपल्याला असा. आणि ही ताटली आपल्याला पॅक ठेवायची याच्यावर किती, फक्त 1 किंवा अर्धा मिनिटासाठी फक्त, जास्त नाही, अर्धा किंवा 1 मिनिटासाठी आपल्याला ताटली अशी ठेवायची पॅक. आणि गॅस एकदम बारीक झिरोवर ठेवायचा आहे. तर आपण आता काढू प्लेट. बघा कसे फुगले ते, एकदम मस्त फुगलेत का नाही असे छान, कारण का चांगले वाफाळले गेले. आपण फक्त अर्धा मिनटं याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि असे मस्त फुगतात मग. आणि फुगल्यानंतर परत आपल्याला अर्धा मिनटं असे झाकण काढल्यावर असे हलवून घ्यायचे आणि मग लगेच आपल्याला चटणी खायला घ्यायची. हे बघा असे म्हणजे फुगले म्हणजे एकदम वाफाळले वाफाळले, एकदम वाफळून निघलेले असतात ते. आणि किती का पण खा, काहीच होत नाही बघा. आता तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर एक नंबर अप्रतिम लागतात बघा हे खायला. तर झाकण काढल्यानंतर परत आपल्याला असे खालीवर करून घेतले का आपली सोयाबीनची चटणी खाण्यासाठी तयार झाली बघा. याला काय आता काहीच नाही करायचं, आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि खायला घ्यायची बघा. तर कशी वाटली ते नक्की सांगा, सबस्क्राईब पण करा, सांगा पण नक्की करून पण बघा. धन्यवाद. तर आपण आता गॅस बंद करूया. थोडीशी कोथिंबीर उरलेली आहे, थोडीशी वरती टाकून देऊ.